सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग ग्रामदैवत श्री केंचराय्या व करिभ्रम देवाच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वळसंग संपादक. सौभाग्याचे दीप उजळती, मांगल्याची चाहूल लागली, शब्दांचीही सुमने फुलती, येता घरोघरी दीपावली. या आनंदमयी सणाच्या निमित्ताने सनी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स आणि शिवसेना जत तालुका, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने सर्व ग्राहकांना व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या शुभेच्छा संदेशात मा श्री सागर जालिंदर पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सौ आरू सागर पाटील, सांगली जिल्हा प्रमुख संघटिका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व जनतेला दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या शुभेच्छा संदेशात त्यांनी म्हटले आहे की प्रत्येक घरात सुख, समाधान, समृद्धी आणि आनंदाचा प्रकाश पसरावा, हीच दिवाळीची खरी भावना आहे. शुभेच्छुक: सनी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स, शिवसेना जत तालुका व आजी माजी पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे, जत.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.